हे आहेत उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक आणि त्यांनी आपल्या खास टी शर्टमधून शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांना थेट इशाराच दिलाय. अबकी बार खासदार बहार, अगली बार आमदार फरार असं त्यांनी आपल्या टी शर्टवर छापलंय आणि मुंबईतील शिवसेना भवनाबाहेर जल्लोषात ते सामील झालेत. महाराष्ट्रात शिवसेना ठाकरे गट 10 जागा जिंकण्याची शक्यता आहे. हे यश मिळवल्यानंतर ठाकरेंच्या शिवसैनिकांनी मोठा जल्लोष केला. त्यावेळी ते काय म्हणाले ऐका.
मी आपल्या माध्यमातून श्रीमान आशिष शेलार यांना एक चॅलेंज देऊ इच्छितो. यांनी सांगितलेलं की महाविकास आघाडीचे 18हून जास्त खासदार आले तर मी राजकीय संन्यास घेईन. तर त्यांना एक माझ्यातर्फे मी असं सांगतो की त्यांच्या तिकिटाचा जो खर्च होईल तो मी उचलेन. त्यांनी कृपया लवकरात लवकर तयारी करावी. जे बोलवत आहे नकली शिवसेना, नकली शिवसेना आहे, त्यांना ही सणसणीत चपराक आहे. त्यांना आता खरोखर कळेल की जनता कोणाच्या बाजूने आणि ओरिजिनल शिवसेना कोणाची आहे. ये तो अभी झाकी है, दिल्ली अभी बाकी है. आता आम्ही खासदारांना उत्तर दिलं, आता पुढचं उत्तर स्थानिकांना असेल.
फरार करूनच देणार, आमदारांना फरार करूनच.
आणि त्यांना इथून तडीपार.
सर, शेवटचा जल्लोष याप्रमाणे मोठ्या प्रमाणात होतो का अजून जल्लोष?
ही तर सुरुवात आहे, मी सांगितल्याप्रमाणे ही जस्ट सुरुवात आहे. आता सगळे येतील आमचे कार्यकर्ते वगैरे, तर थोड्या वेळाने भरपूर तुम्हाला मोठा जल्लोष भेटेल.
धन्यवाद सर.
नमस्कार, मी दीपक तिरोडकर, कार्यालय प्रमुख, शाखा क्रमांक 182. निष्ठावंतांची शिवसेना काय असते या विजयाने दाखवून दिलं आणि हा विजय अशा पद्धतीने साजरा करायचा हे आमचं ध्येय होतं, म्हणून हे खास टी शर्ट त्याच्यासाठी, या सगळ्या निष्ठावंतांच्या तर्फे हे टी शर्ट.
त्या प्रेक्षकांना दाखवाल का उरलं? सर, आपकी बार खासदार बहार आणि त्यापुढे यानंतर आमदार पण तडीपार असं काय काय आहे स्लोगन?
आमदार फरार. ज्या पद्धतीने निष्ठावंतांच्या मतावर निवडून येणारे मनमानी करत होते त्यांना सणसणीत चपराक देण्यासाठी हे या टी शर्टमधनं हे उत्तर आहे.
नेमकं काय स्लोगन आहे? स्लोगनचा उद्देश काय असावा लोक?
आता खासदाराला तर बाहेर केलेलं आहे, पुढच्या वेळी आमदाराला पण फरार करणार.
पुढचा नंबर आमदाराचा.
म्हणजे थोडक्यात निवडणूक सर,
हा, पुढचा नंबर आमदाराचा.
म्हणजे यंदा खासदार निकामी झाला, आता पुढच्या वेळी आमदार जाणार.
हा.
अशा प्रकारे शिवसैनिक आपल्या भावना व्यक्त करतायत. तर खासदारांचं झालं, आता आमदारांची बारी असल्याचा इशाराही यातून त्यांनी दिलाय. महाराष्ट्रात शिवसेना ठाकरे गटाला मिळालेलं यश याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.